ठाकरेंनी केली शिंदेंची नक्कल, दाढीला हात लावत म्हणाले मला बाप चोरण्याची गरज नाही. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या नाशिकच्या मेळाव्यात जोरदार भाषण केले. आपल्या या भाषणात त्यांनी भाजपावर सडकून टीका केली. हिंदुत्व, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक आदी मुद्द्यांवर बोलताना त्यांनी भाजपला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. तसेच आपल्या भाषणात बोलत असताना त्यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांची नक्कल केली. मला बाप चोरण्याची गरज नाही असं म्हणत त्यांनी eknathshinde यांचं नाव न घेता त्यांच्यावर हल्लाबोल केला. भाजपाचे हिंदुत्व हे बेगडी आहे असा दावा ठाकरेंनी केला. आपल्याकडे गोवंश हत्याबंदी आहे, माझा त्याला विरोध नाही, पण जे किरण रिजिजू म्हणाले की ते गोमांस खातात, आता तेच तुमचे मंत्री आहेत. रस्त्यात संशय आला म्हणून तथाकथित गोरक्षकांनी त्याचा पाठलाग केला, गोळ्या घालून मारलं, पण रिजिजू तुमच्या बाजूला बसून वक्फ बोर्ड सुधारणेचं विधेयक मांडतात आणि तुमच्या हिंदुत्वाला काही शेंडाबूड आहे की नाही असा हल्लाबोल ठाकरे यांनी भाजपावर केला आहे. तसेच पुढे बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री यांची नक्कल केली. खड्ड्यांवर मात करून पुढे जाण्याची हिंमत पाहिजे आणि म्हणूनच मी एक गोष्ट सगळ्यांना सांगतो, आणि म्हणून असं नाही कारण अजूनही मी खाजवायला दाढी वाढवलेली नाही, मला दुसऱ्याचे वडील चोरायची गरजही नाही, जे आहेत त्यांना सोडून द्या, अशी उपहासात्मक टीका ठाकरेंनी शिंदे यांच्यावर नाव न घेता केली आहे.
बरं, मला आणखीन एका गोष्टीचं नवल वाटतं. आपल्याकडे गोवंश हत्याबंदी आहे, ठीक आहे, माझा त्याला काही विरोध नाही आहे, पण जे किरण रिजिजू बोलले होते की ते गोमांस खातात, ते तुमचे मंत्री, आणि रस्त्यात कोणीतरी एक तुम्हाला संशय आला, जसं तो आर्यन मिश्रा गेल्या वर्षी मारला होता कुठे हरियाणामध्ये का काहीतरी, मग त्यांनी त्याच्या गाडीमध्ये काहीतरी मांस आहे म्हणून तथाकथित गोरक्षकांनी त्याचा 30 किलोमीटर पाठलाग केला आणि त्याला भर रस्त्यात गोळ्या घालून मारला. मग त्यांनी गाईचं मांस नेलं हा संशय आला म्हणून त्याला रात्रीचा पाठलाग करून मारला. आणि इकडे सांगतो की जो रिजिजू सांगतात ते गोमांस खातात, ते तुमच्या बाजूला बसून वक्फ बोर्डाच्या विधेयक सुधारणेचं विधेयक मांडतात. नेमकं तुमच्या हिंदुत्वाला काही शेंडा बुडखा आकार उकार आहे की नाहीये? आणि मग शेवटी या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर खरी जी काही एक जबाबदारी आहे ती आपल्यावरती आहे, महाराष्ट्रावरती. कारण महाराष्ट्र नेहमी देशाला दिशा दाखवत आला हे आपण इतिहासात ऐकलं. आज आपण जर का उद्याची दिशा नाही दाखवलं तर इतिहास आपल्याला सांगेल, अरे तो इतिहास होता पण हे सगळे नालायक निघाले. आपण नालायक असता कामा नये, आपण नालायक होऊ शकत नाही. ठीक आहे, काही वेळेला खड्डे खुड्डे येतात, पण त्याच्यावरती मात करून आपल्याला पुढे जाण्याची हिंमत पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी एक गोष्ट हल्ली सगळ्यांना सांगतो, म्हणजे असं आणि म्हणून असं नाही, आणि म्हणून नाही, कारण अजून मी काय दाढी वगैरे वाढवलेली नाही आहे खाजवायला तर, आणि मला अशी दुसऱ्यांचे वडील चोरायची गरज पण नाही आहे. जे आहे ते एसंशी त्यांना सोडून द्या.
तर लढण्यासाठी जशी तलवार लागते, तलवार पकडायला मनगट लागतं ना, पण मनगटामध्ये तलवार पकडल्यानंतर पहिलं लढण्यासाठी मन असावं लागतं. ते मन तुमच्याकडे आहे की नाही ते पहिलं मला सांगा. या सगळ्या अगदी हा पराभव मी पराभव मानायला तयार नाही, हा आपला पराभव खोटा दाखवला गेलेला आहे. आज जरी बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली तरी आपलं सरकार पुन्हा यांच्या दुपटीने, म्हणजे आता 288च्या वरती जागा नाहीत म्हणून, पण यांच्यापेक्षा जास्त संख्येने आणि मताने आपली जनता, कारण मला माझ्या महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेवरती पूर्ण विश्वास आहे. जरी आपण मोठे केलेले हे गद्दार उफराटे निघाले तरी माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी आणि माझे सगळे बांधव हे असे उलट्या काळजाचे होऊ शकत नाही. यांना यांची एक दिवस जागा दाखवल्याशिवाय छत्रपतींचा महाराष्ट्र राहणार नाही, हा विश्वास माझ्यामध्ये आहे आणि मला वाटतं तोच विश्वास तुम्ही घेऊन कामं सुरू ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi.